स्वागत. सर्वांना शुभरात्री आणि सर्वांना आपल्या लाईव्हमध्ये सहभागी झाल्याबद्दल खूप खूप असे धन्यवाद आणि सर्वांचे मनापासून आभार. आज वातावरण बिघडलंय, पाऊस यायला, शितुडे बुरबुर आली, शांत झालं होतं. आम्हाला वाटलं जमन, पण लाईव्हला अडचण कधीही येऊ शकते, कारण निसर्ग आपल्या हातात नाही. निसर्गाच्या आता हे उन्हाळा म्हणजे पावसाळाच होऊन गेला, पावसाळ्यासारखंच वातावरण झालंय उन्हाळ्याचं. त्याच्यामुळं जोपर्यंत चांगला वाढत नाही, जोपर्यंत चांगला चितुडे वळत नाही, तोपर्यंत चालू ठेवायचं. आज सकाळीच वांगे तोडले. आज आमचा वाघीचा बाजार होता, बाजाराला गेलो आणि विशेष म्हणजे गुरु आले आमचे, सुरुवातीला सहभागी झाले. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय बजरंग बली की जय. आज सकाळीच वांगे तोडे, सकाळी 2-4 कॅरेट. आज वाघेला गेलो पण इकले नाही. आता गुत्तेच घ्यायलेत व्यापारी, लग्नावाले काही पुन्हा गिराईक असं म्हणजे लागायले, पण आपलं पाण्याची अडचण यायली. पाण्याची अडचण आल्यामुळं जरासं खतं जास्त घालता येईना आणि भाव बी आता थोडा बरा व्हायला, 20 रुपये किलो चाललाय आता माल. परंतु पाण्याची अडचण आल्यामुळं हात आखडल्या चाललाय. आणि पावसाचं असं व्हायलं की पावसाळ्यामध्ये तरी पाणी येत नव्हतं, आपण आकाशाकडे पाहावं लागायचं शेतकऱ्याला, पण उन्हाळ्यामध्ये पावसाळ्याच्या वरचं वातावरण तयार व्हायले. रोजच्या रोज दररोज संध्याकाळी आभाळी आले, पाणी आलाय, पण आम्हाला तर काही जास्त नाही झाला पाणी. बुरबुर एकच दिवस चांगला आला, बुरबुर आली.
एकच दिवस झाला.
मामी एकट्याच दिसतात. मामी आल्यात आज. मामीला सलाईन देऊन आणले आज एक दोन. तब्येत चांगलं नीट करून आणलं, कारण मामीची तब्येत जर अशीच बिघडली ठेवली तर खाण्याचा वांदा होऊन जातंय, स्वयंपाकाची अडचण येते. त्याच्यामुळं लगेच आज दवाखाना केला, पुन्हा 2-4 कॅरेट नेले. बाजार झाला हप्त्याचा, कारण बाजाराला जायचं कामच पडना झाले. जाग्याहूनच लग्नावाले माल घेऊन चालले. चांगले बंधू आले आमचे, सहभागी झाले. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली.
पाऊस सुरू झालाय आमच्या इकडे, पाणी.
कैलासराव कैलासराव आहेर आले का? हाय हॅलो ताई दादा, जेवण केले का? मी कैलास आहेर येवला नाशिकवरून सहभागी झाले. पण आमचं वातावरण बिघड देवा, जरा बुरबुर वाढी.
पाऊस वाढा पाऊस.
पावसाची जरा वाढ बाबा. आम्हाला वाटलं कमी होईल कमी होईल, पण कमी काही होईना झाला. असं काय मोठं इजा गिजा काही नाही का?
ओलं होतं मला.
आणि छत्री काही असते ना तुझ्या. पुन्हा बुरबुर जास्तच वाढायली पुन्हा. गुरु काय म्हणतात, तसं नाही, दुसरी भेटली नाही का तिला दाखवा. <laughs> आता दुसरी द्यावा, आता आपल्याला म्हातारपणी कोण देईल?
मग फोन केलता 5 वाजता केला असेल बा.
फोन केलता का? दुसरी नाही मिळाली हो देवा, काय कराव? <laughs> बघायला म्हणलं आता
धरा तुम्ही.
काम कमी करावं म्हटलं, एका एकीला जास्त सगळंच काम करावं लागायले. भांडे धुणं स्वयंपाक पाणी दळण नेसणं. म्हणलं बघावं एखादी अर्ध काम वाटून वाटून घेतल्या जाईल, पण कशाचं आलंय पुन्हा अवघड होऊन जायचं म्हटलं पुन्हा. त्याच्यामुळं आता काही करायचं नाही. आता कापसाचे कापूस उपटायचे, रानं रिकामे करायचे आणि आपलं नांगरायचं टिपण करायचंय आता. कारण पुढं आता यावर्षी हवामान खात्यावाले पावसाळा जास्त सांगायलेत. पावसाळा जर जास्त झाला मिरगामध्येच पेरणी सांगायलेत हवामान खात्यावाले. आता गण समजा हवामान खात्यावालं समजा काही यावर्षी काही त्यांचा अंदाज काही खरे झाले नाही, पण आता आपल्याला थोडाफार विश्वास 10% का होईना शेतकऱ्याला ठेवणंच लागतो आणि त्या हिशोबानं आपल्याला तयारी करावी लागते. आपले आपण कामं आवरायचे, रेडी व्हायचं, रानं नांगरून टाकायचे. कारण जर बरसात जास्त झाली तर गवत कंट्रोलच होत नाही आणि मजूर सुद्धा मिळत नाहीत पावसाळ्यामध्ये. आणि उन्हाळ्यामध्ये पावसाळ्यासारखं काम झाले पुन्हा. जिकडं तिकडं सरे रान ओलेत, कापसायला ते पाला आलाय, हिरवे गार कापस झालेत, पाला फुटल्या डिऱ्या पावसाळ्यात कसं येतंय तसं. आणि पाणी असा चालू राहिला तर मग हेच कापसायला पाळ्या घालून खत पेरून फवारण्या करू, डबल लावायची बी खर्च वाचन बियाचा याचा सगळा. कारण आता असं रोज जर पाणी येत राहिला.
तर रानं कसे नीट करायचे आणि काय करायचे त्याला? हिरवेगार कापसं झाले तर.
आणि पाणी कसं यायला, फक्त एक सटका येतो आणि ऊन तपत आहे.
दिवसभर ऊन पडतंय आणि दिवसभर ऊन तापत आहे आणि संध्याकाळच्या टायमाला आभाळ येत आहे.
पाऊस लय सुरू झाला पाणी.
आता बुरबुर बुरबुर यायली आणि नेमकं चालू करणं आमचा लाईव्ह व्हिडिओ, पाऊस येणं. आता घरात बसावं तर घरात रेंज येत नाही. बुरबुर पुन्हा वाढायली, कमी व्हायली, वाढायली, कमी व्हायली, वाढायली. काय करावं आमच्याच काही लक्षात येईना. जाऊ द्या, भिजू दे आता, किती भिजणार आहे, होईल कमी होता होता. आणि पुन्हा पावसाच्या याच्यामध्ये जावावं तिकडं आखाड्यावर, तर 20-25 डुकराचा खांड आला आणि कडब्याची ती सुडी, एका सुडीतून कडबा असा बाहेर ओढ ओढ आणायले. कडबा डुकरं सुद्धा कडबा खायले, त्याच्यात काही कणसं राहिलेले असतात, हे झालेले आपले विसरलेले. चट कडबा त्या पेंड्या इचकून टाकल्या डुकराईनं, 20-25 डुकर. तीनदा हाणलं, तीनदा, तरी सुद्धा ते याचले धावून. आता रात्री काही त्याच्या मागं फिरता येईना, लय मागं लागून दामटून देता येईना, कारण वाढतंय पुन्हा येतील अंगावर.
पुन्हा अंधारात ते मिळच लागत यायला हे आपल्या इकडे येतात का? मोबाईलवर काही धरायला बी नाही छत्री गित्री.
छत्री काय आणली असती ना? तू बोलती का? आणतो मी काय
छत्री त्या तेजूची शाळेतली.
रग. शाळेतली आणतो, रग आणतो, बोल.
ते बॅटरी.
ठीक आहे. आणतो काय?
बॅटरी कुठे?
हो, हो.
बॅटरी कोण असेल का? आमच्या इकडं म्हणजे पाणी सुरू झालंय पा. आणि पाणी काय असं काय लय म्हणजे वाहवणी पाणी नाही, निस्ता पेंड कोणी सुद्धा पडन. भर संध्याकाळी पाणी पडायलंय आणि पहाट 12-10 वाजता तर चक वाळून चाललेत वांगे. की असं की काही नाही की वांग्याला तरी पाण्याचा ताण नाही येणार माणसाला द्यायला, कारण आपल्या विहीर पाणी नसल्यामुळं. तसं नाही, नुसतं झडग्यावानी यायलंय, पाणी पडायलाय आणि चाललंय आणि चटकायलंय आणि काही या पाण्याचा उपयोग नाही. आणि सारख्या खरंच अशा हिरव्या गार झाल्यात पा, किती अवघड आहे. आणि हेच जर पाणी पडला असता पावसाळ्यात तर किती शेतकरी सुखी झाले असते, कारण आज प्रत्येक शेतकरी दुखी आहे. बरं, एवढं बी निसर्गाने बी सगळी म्हणजे एवढं शेतकऱ्याच्या म्हणजे आता मांग लागल्यावरच पाहिजे निसर्ग सुद्धा, कारण याचं निसर्गाचं सुद्धा अवघड काम झाले.
आता नाही जर पाणी पडला तर कसं तरी इथं आता पावसाळ्यात तरी बी पाणी पडन, पण आता पाणी पडल्याच्या नंतर पावसाळ्यात पाणी नाहीच पडत. कारण हे काय आहे काय माहीत. आजवर्षी सुद्धा उन्हाळ्यात अख्खा उन्हाळाभर पाणी पाडला त्यानं आणि पावसाळ्यात सरके वाळून टाकल्या. काय शेतकरी अशी देवाची विनंती करू लागले, बापरे. आमच्या इकडं तर शेतकरी असे बरेच बरेच शेतकरी लढले पा या पाण्याबाबतीत, कारण खर्च भरपूर केला, शेती हलकी असते आमची त्याच्यामुळं. आणि एक वर्ष जर नाही पाणी पडला आमच्या इकडं तर 2 ते 3 वर्ष सुधरत नाही पा शेतकऱ्याला, इतकं अवघड आहे. कारण ज्या वस्तू लागायच्या त्या लागतातच, उसणं पासणं करणंच लागतंय, कारण धकतच नाही. आणि यंदाचा गॅप, पुढचा गॅप, म्हणजे औषधाचा खताचा बी गॅप. आतापर्यंत आज वर्षी म्हणजे चांगला मालटाळ झालता तर आमच्या इकडं नागरण डोगरण सगळं शेतकऱ्यांनी केलं. आज शेतकऱ्याच्या आमच्या इकडे शेतकऱ्याच्या सगळ्या म्हणजे पळाट्या उभ्याच येतात, नाही पळाट्या काड्या नाही, नागरण नाही, डोगरण नाही, काहीच नाही. म्हणजे प्रत्येक शेतकरी तंगीत असल्यामुळं ट्रॅक्टरवाले बी पैसे द्यावे लागतात नागरटीसाठी आणि पळाट्या बी काढायला बी 600 रुपये एकर असते आमच्या इकडं. म्हणजे पळाट्या गंज त्याला डिझेल लय लागत नाही ट्रॅक्टरवाले, पण ते 600 रुपये एकर न घेतात आणि काढतात. कारण आता तर म्हणजे पुढे जास्त असल्यामुळं रान आमचं म्हणजे हलकं असल्यामुळं आम्हाला कापूस जास्त लावावा लागतो आणि सोयाबीन आमच्याकडं कमी असते. त्याच्यामुळं आम्हाला जास्त कापूस म्हणजे पळाट्या एवढ्या शक्य नाही तर माणसाला घरी काढणं, म्हणजे कारण एवढं माणूस काढू शकत नाही आणि पहिल्यासारखं काम बी होऊ शकत नाही. पहिलं म्हणजे माणसाला काहीच वाटत नसं. 10-15 पुढे पण सुद्धा आम्हाला इतकं घरचं म्हणजे आम्ही काम करून वांगे तर आम्ही म्हणजे 10-15 वर्षापासून बी लावतो. तेवढं काम करून सुद्धा आम्ही दुसऱ्याच्या पळाट्या गुत्या घ्यायचो आणि 4000 किंवा 2000 किंवा दुसऱ्याकडं म्हणजे घरचं काम करून उन्हाळ्याचं म्हणजे तेवढं काम नसं राहत, पावसाळ्यात तर कुठं जाणं होत नसं, पण उन्हाळ्याच्या पळाट्या सुद्धा गुत्या घ्यायचो आम्ही आणि गुत्या घेऊन काम करायचो. पण आता स्वतःच्याच <laughs> आता ट्रॅक्टरच काढावं लागायल्यात, कारण कसं आहे काम बी होईना आणि पहिल्यासारखं माणूस तेवढं नसतंय बी खर्च, जेवण बी कमी होतंय आणि काम बी कमी होतंय. नाहीतर आमचं म्हणजे दरवर्षी सुद्धा घरचं करून 4-5 हजाराच्या आम्ही गुत्या घ्यायचो लोकांच्या. कारण आता काही शेतकरी नसलं होत, काही म्हणजे म्हातारे असले त्याची शेती सगळं मजुराकडूनच वाहून घ्यायची, तर त्या शेतकऱ्याचे आम्ही घ्यायचो फक्त 500 रुपये पुड्यानं. आणि येळ आली तर कधी कधी 10,000 बी करायचो, कारण मुलं राहायचे उन्हाळ्याचे आमच्याकडं गोळा करायला. आणि खरं जर विचार जर केला घरचं करून 1000 रुपये रोज पाडायचो माणूस. पण आता सगळे ट्रॅक्टरनंच कामं व्हायले तर.
कोणी घरी काम बी सुद्धा करीन, कारण पळाटीचं काम होईच ना. झालं का? शेतकऱ्याची पाहिली का इचुकाडीची काय? उघडून पहा, झटका असते चांगली. आता झाला कमी पाणी, कारण पाणी कमी झाल्याच्या नंतर आपल्याला कवरकच चालन, पण पाऊस सुरू असल्याच्या नंतर माणसाला वाटतंय इथंच भे वाटतंय, त्याच्यामुळं लय वेळ काय चालू शकत नाही. पण झाला आता पाणी कमी. डुकराला पाहिलं गेला गेली. आता मग मुक्या जनावराचं किती अवघड आहे. कडब्याची म्हणजे तुमच्याकडे काय वळई गिळई म्हणतात असं, आमच्याकडे म्हणजे सुडी म्हणतात, वळई म्हणतात, पण वळई कमी म्हणतात आमच्याकडे, म्हणजे सुडी म्हणतात. तर त्या सुडीतून सुद्धा 9-10 डुक्कर होतं आणि त्याच्यातून कडबा असा एक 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 ताट सुद्धा काढून खाऊ लागलं. किती अवघड आहे. एखाद्या शेतकऱ्याला वाटतं असेल की काहीतरी आपल्या म्हणजे कडबाच जाई न्याला असेल कोण, असं वाटतंय ना. पुन्हा इतकी एक आल्हाद पेंडी काढायची आणि त्याच्यातून जे मुक जनावर खातं ते तरी अर्ध अर्ध खाली टाकील, पण हे असं कसं टाकणार नाही. किती अवघड आहे. आणि डुकराचं प्रमाण आमच्या इकडं रोह्याचं आणि डुकराचं एवढं झालंय प्रमाण, खरंच शेतकऱ्याचं अवघड आहे जीवन. कारण सांभाळावं बी कसं आणि तारस एवढ्या शेताला करणं म्हणजे शक्य नाही. त्याच्यामुळं इतका अवघड प्रश्न झाला या मुख्य जनावराचा. आणि सांभाळावं कसं आणि रात्रंदिवस माणूस जागून तरी कसं राहील, कारण दिवसभर काम करा तर रात्रभर जागू शकत नाही. आणि एका दिवसचं नाही ना हे, बरं एक दिवस माणूस जागू शकल, पण रोज जर हे असं त्रास द्यायले म्हणल्यावर कसं जागाव. आणि खरंच सरकीच्या टायमाला म्हणजे असे मोडतात तर ते त्या टायमाला ओली सरकी असल्याच्या नंतर दिवाळीच्या नंतर तर पाहावं वाटत नाही, कारण एवढं माणूस लेकरावाने जपतंय आणि एवढं जपल्याच्या नंतर जर असं जर नुकसान करत असले प्राणी तर खरंच माणसाचा असा आत्मा दुखतो. पण काय करावं, इलाज नाही आणि तारस आपले शक्य नाही आपल्याला करणं. त्याच्यामुळं इतकं अवघड आहे या प्राण्याचं. आणि इथून पुढं तर काय होईन तर हो, का हे येऊ देत नाही का काय करतात, का एक दिवस ते रोही शेतकऱ्याला मारतात काय माहीत. कारण शेतकऱ्याला पहिले ते रोही आपण पाहिलं की पळून जायचा, आता ते रोही माणूस तिथं जावंच तर बी ते पळत नाहीत आणि भेट बी नाही. आपण इकडं हाणाय गेलो की ते आपल्याला असं म्हणजे लेकरावानी अशीच गोका देऊन इकडं पळतात. आणि खरं म्हणलं विचार जर केला तर एवढ्या प्राण्याला सांभाळणं म्हणजे शक्य नाही. आणि हे प्राणी तर अवघडच काम झाले. त्यातलं त्यात आमच्या इकडं रोहित म्हणजे नेमकं पेरलं की एकदा सोयाबीन खाल्ल्याच्या नंतर सोयाबीनीला काहीच येईना. त्याच्यामुळं कापूस लावालो की कापूस लावला तर ते डुकरट होईन तर, कारण डुकरं असे तास धराले तर या काठाचे त्या काठाला चटत मोडून टाकायले. पावा की पोटात माणसाच्या आगच पडायली.
आणि याच्यानंतर तर कसं होईल आणि कसं सांभाळावं तेच घोर पडाय माणसाला. बॅलन्स संपलं? हं? आणि आणि म्हणजे सोयाबीन पेरली की पहिले मोरं होते असे, म्हणजे हे करतायत त्या मोराचे दुसरा प्राणी होते, ते असे तास धरू धरू उकरी जाईत. मग त्याला काय 2-4 दिवस सांभाळायला लाग जाईल, कारण पेरल्याच्या नंतर 4 दिवस किंवा 5 दिवस त्याला सांभाळायला लाग जाईल. मग एकदा कोमेजली की मग काय नसं होत. पण आता असं झालंय की दोन दोन पानावर आली की हरणं असे तास धराली तर 9-10 आणि ते दोन दोन पानावर तोंडात पण येईन, तर तसं ते चटच खाऊन टाकायले. तर दोनदा एकदा खाल्ली की त्या सोयाबीनीला काहीच येईन. आणि प्राणी म्हणजे खरंच हरणाचं बी प्रमाण वाढलं. मोर पहिले खात नस, मोरं सुद्धा खायले तर अवघड, म्हणजे एवढं अवघड झाले की लयच अवघड झाले. आणि राहिलं सुहिलं मुंगसं सुद्धा खायला प्राणी मुंगसं कुठं खात नसत. आणि वानर रातच्या म्हणजे सांभाळायचं काम नसत, पण रातच्या पण झाडाच्या खाली उतरायलीत. इतकं अवघड झाले. एका प्राण्याला सांभाळावं का दुसऱ्या प्राण्याला सांभाळावं तेच काही कळना. आणि एकदा खाल्याच्या नंतर डबल काहीच येईन. पुन्हा असे काय म्हणजे इतके तर खाईनच, असे तास धराले तर आपण खुरपायला कसं तास धरतो तसे धराले तास, आणि ते तास धरू धरू खायलेत पा, इतकं अवघड झाले. बोल ना. <laughs> छत्री आणली मालकानं <laughs> आणि म्हणले आता भिजायचं, पण पाऊस उघडला त्याच्यामुळं काही वाटलं नाही.
पावसाची अशी जोरात बुरबुर बुर चालू झाली. म्हटलं आता मोबाईल आहे, मोबाईल भिजन. गेलो छत्री आणली, तोपर्यंत शांत झालं जरा, कारण पावसाची काही गॅरंटी येईन. हवा जोरात सुटायली, गार थंडगार हवा.
इथं नाहीत ना आता पुन्हा.
इजा नाहीत, आपण इजा नाहीत. बरं, पाऊस चांगला आला, पडला, उघडला तर काही वाटत नाही. पण हे पाऊस म्हणजे दररोज संध्याकाळी आभाळी आले, काही काही ठिकाणी पडतो, कुठं काहीच नाही, नुसतं फक्त आपलं भीती दाखवल्यावानी काम चाललंय. त्याच्यामुळं पण सावध राहणं, कधी येईन अचानक हे काही सांगता येत नाही. आणि बेसावध राहावं. पावसानं काय होत नाही, माणसाला भिजन, जर थोडीशी सर्दी होईल. पण ह्या 2-3 वर्षामध्ये गाराचं प्रमाण जास्त वाढले. पाणी आला की जोरात वारा आणि गारा. मग गाराच्या झपक्यात जर माणूस सापडला रात्रीच्या टायमाला.
तर त्याला काहीच नाही, उचलूनच न्यायचं काम आहे मग.
कमेंट टाकीनच का कमेंट रेंजमुळे आपल्याला दिसेनच.
कमेंट टाकीन.
काय माहित काय मिळालं, कारण कमेंट एक बी येईना का रेंजचा, म्हणजे रेंज.
रेंजचा प्रॉब्लेम वाटायला का कमेंट टाकीना, त्याच्यामुळं आम्हाला काही त्याचा मेळ लागना, पण कमेंट बंद झाल्यात. त्याच्यामुळे कोणीतरी एखादी कमेंट टाकून बघा, म्हणजे मग नेमका प्रॉब्लेम काय लक्षात येईन आपल्या. नाही तर पुन्हा मग म्हणतील बाबा आम्ही कमेंट टाकायलो, आमच्या कमेंटला रिप्लायच मिळेना, हे यायचीच बडबड लावून द्यायले. असं काही गैरसमज काही कोणाचा होऊ नये, त्यासाठी कमेंट टाकून बघा.
हा.
पण आता कमेंट टाकून नाही आली तर काय मेळ लागणार त्यांना?
कारण हे कमेंट टाकूनच रोज बी, आज कसं काय कमेंट टाकली, त्याच्यामुळे मला वाटलं.
असो, आता आपल्याला त्याच्यात काही इलाज करता येत नाही, जे आहे ते आहे समजा. आता त्यामुळं अशा अवस्थेमध्ये आता जर उन्हाळ्यात जर असा पाणी जर पडतच जर चालला आणि हवामान खात्याला काय नाही, थोडंसं जरा वातावरण बिघडले की ते तारखी पुन्हा वाढीत वाढीत चालतात. 22 तारीख झाली की 24, 24 झाली की पुन्हा 2-2 दिवस, 2-2 दिवस हवामान खात्यावाले वाढितात. वातावरणात बदल वाटायला द्यायला की वाढविल्या तारखी. मग असा जर उन्हाळ्यामध्ये जर पाऊस पडत राहिला तर याचा फटका आपल्याला पावसाळ्यामध्ये नक्कीच बसल्याशिवाय राहणार नाही. कारण उन्हाळ्यातला गॅप पावसाळ्यात काढणार. आता उन्हाळ्यात याची गरज नाही. आपल्याला खरी गरज आहे याची मिरगामध्ये 7 जूनपासून जर पाणी चालू झाला तर शेतकऱ्याला खूपच लाभदायक आहे. कारण जेवढी तुमची पेरणी मिरगामध्ये होईल, 7 जूनला मिरग लागतो शेतकऱ्याचा. ज्या वेळेस मिरगामध्ये कोणीतरी फोन कोण आहे बाबा?
इथंच लावलं.
काहीतरी प्रॉब्लेम झाला. नेमकं अडचण कशात आली?
कमेंटच गायब झाला आता सगळ्या.
आता कमेंटच गेल्या पूर्ण आता. आता आमचा बी तिकडे आवाज यायला का नाही काही समजेना. करून टाकू डबल.
तेच करत आपण. किती भूस किती आहे. टाकून देते.